इथे आम्ही वास्तुशांती वरून आल्यावरती स्वामींच्या मठात दर्शनासाठी आलो होतो, कारण जरा लवकर आलो तर म्हटले दर्शन घ्यावं. डायरेक्ट कचा रस्ता म्हटले होते. चला चला आम्ही फिरायला. पण आम्ही व्हिडिओ नाही करणार. मी आहे साडीवरती, तर साडीवरती मला व्हिडिओ करायला नाही येत, कारण मी <laughs> वन साईड असल्यावरती साडी सरकते. किती काय असलं तर मी व्हिडिओ नाही करत गाडीवरती. फक्त मी एक असं काढलेला आहे व्हिडिओ. कसे वाटते सांगा सगळी. Bye bye. यांच्या मित्राचे वास्तुशांती, तर तिकडे चाललो आम्ही. चला बाय बाय. है ना गेलो. हे बघा स्वामी स्वामी कसं ओरडते. हां करा नमस्कार जाऊन. पुढे चल शिव स्वामी. ह्याची काय बघा. श्री स्वामी समर्थ चिंतन श्री गुरुदेव दत्त. पहा आम्ही वास्तुशांतीला जाऊन आलो आणि स्वामींना यायचं होतं तर स्वामींनी आणली एवढ्या उशिराने, पण आम्हाला स्वामींचं दर्शन झालं. किंवा मठामध्ये गर्दी नाही, गर्दी नाही ॲक्च्युली चालू राहिलं. स्वामींनी ठेवलं या म्हटले. खूप दिवस झाले आम्हाला, महिना होऊन गेला मला स्वामींच्या दर्शनाला येता आलं नाही. आज आणलं स्वामींनी. चला चला. फोटो नाही, फोटो पप्पांच्यात काढाय सांगा. मी फोटो नाही काढीत, पप्पांच्यात काढा.
ये इकडं.
झालं छान असं आमचं दर्शन. आम्ही खूप उशिराने आलो होतो, तो 10:30 10:45 वाजले. आम्हाला वाटलं मठामध्ये दर्शन होणार का, पण काय असतं ना, ते स्वामींनी बोलवले तिथं स्वामी दर्शन घडवून देतात. आणि खूप छान असं मुलांना पण खूप दिवसानंतर स्वामींचे दर्शन आलं. तुम्हालाही कसं वाटलं ते नक्की सांगा. आम्हाला सगळ्यांना आनंद झाला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.